रक्षाबंधन अगदी तीन चार दिवसावर येऊन ठेपले आहे. तुम्ही काय ठरवलं आहे तुमच्या भावासाठी स्पेशल स्वीट डिश बनवायचं? तर मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे अगदी पाच सहा इंग्रेडियंट्स म्हणजेच खवा, मैदा, साखर, विलायची आणि सोडा यापासून बनणारे रसरशीत गुलाबजामुन. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. एक किलो हा मी घरचा बनवलेला खवा घेतला आहे, आपण मार्केटचा घेऊ शकता. त्यामध्ये मी दोन वाटी मैदा ॲड करत आहे आणि आपला याला मऊसर आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. त्याआधी आपण यामध्ये अर्धा चम्मच सोडा टाकणार आहोत. खाण्याचा सोडा या ठिकाणी आपण वापरणार आहोत. त्यानंतर आपण एक लिटर पाणी हे स्टीलच्या गंदा गंजामध्ये उकळायला ठेवणार आहोत. त्यानंतर आपण त्याला तीन पाव साखर या प्रमाणात साखर घेणार आहोत, जेणेकरून काय होईल की गोड प्रमाणशीर होईल आणि खूप जास्त गोड गुलाबजामुन होणार नाही. त्यानंतर आपण पूर्ण अख्खी इलायची घेणार आहोत आणि ती खलबत्त्यामध्ये कांडून थोडी जाड बारीक अशी कांडून त्यामध्ये जो पाक केला आहे त्यामध्ये आपण त्याला घालून देणार आहोत आणि छानपैकी त्याचा पाक तयार होणार आहे. इकडे आपण कढईमध्ये मस्तपैकी साजूक तूप घालून घेणार आहोत आणि त्याला गरम होऊ देणार आहोत. तोपर्यंत आपण हाताने व्यवस्थित असे गोल चोळून चोळून गोल आकारात गुलाबजामुन बनवून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे मी या ठिकाणी गुलाबजामुन बनवून घेतलेत. सगळे गुलाबजामुन एकदमच बनवायची घाई करू नका, वेळ गेला की ते सुकल्यासारखे होतात आणि तळताना त्रास होतो, म्हणून थोडे थोडे बनवायचे आहेत आणि थोडे थोडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि पाकामध्ये टाकायची पण घाई करू नका, हळूहळू टाका, कारण खव्याचे असल्यामुळे याला थोडा वेळ लागतो. बघा, अशा प्रकारे छानपैकी हे गुलाबजामुन तयार आहेत. आपण अगदी मंद आचेवर याला तळायचं आहे.
अशा प्रकारे आपण याला हलवून हलवून तळणार आहोत आणि मस्तपैकी ब्राऊनसर कलर येईपर्यंत याला आपल्याला डीप फ्राय करायचं आहे. म्हणजे काय होईल की हे आतमध्ये पर्यंत याचा जो खवा असतो तो शिजून येईल. त्यासाठी मस्तपैकी लालसर तांबूस रंगात याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी एका घाणामध्ये सात ते आठ गुलाबजामुन मावतील या प्रमाणात आपल्याला तूप घालून घ्यायचे आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला त्यांना तळून घ्यायचं. तर बघा, अशा प्रकारे माझे अर्धे गुलाबजामुन आता तळून तयार आहे आणि इकडे पाकही तयार झाला आहे. तर बघा, आता आपण काय करणार आहोत की अर्धे गुलाबजामुन आधी व अर्धे गुलाबजामुन थोड्या वेळाने. गुलाबजामुन तयार झाल्यावर आपण दुसऱ्या भांड्यांमध्ये काढून घेतलं तरीही चालेल किंवा मग त्यामध्ये गर्दी होऊ नये म्हणून आपण दोन भांड्यामध्ये याला डिवाइड करणार आहोत, जेणेकरून काय होईल की आपले गुलाबजामुन व्यवस्थित फुगतील आणि पाक पण मस्तपैकी आतमध्ये भरेल. याला एकतरी पाकाची गरज नाही, कारण घरचा खवा असल्यामुळे अगदी मऊसूत असे गुलाबजामुन आपले तयार होणार आहेत. रक्षाबंधन म्हटलं की बहीण भावाच्या प्रेमाचा सण, तर या सणावर तुम्ही तुमच्या भावाला इम्प्रेस करा गुलाबजामुन बनवून. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी गुलाबजामुन तयार आहेत आणि पाकात पण टाकून तयार आहेत. छानपैकी गरगरीत रसदार असे गुलाबजामुन आपण भावाला रक्षाबंधनला यावेळेस खाऊ घालणार आहोत. तर भाऊ खुश आणि आपणही खुश. तर बघा, अशा प्रकारे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. छानपैकी गुलाबजामुन मस्त टम्म फुगले आहेत आणि रसदारही झाले आहेत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी
गोड गरगरीत गुलाबजामुन आपण मस्तपैकी एका बाउलमध्ये काढून घेऊ. आणि रक्षाबंधन निमित्त ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि हो, भावासाठी हा मेनू नक्की करा बरं का. बघा किती छान मऊसूत असे गुलाबजामुन
आणि अतिशय सुंदर शायनिंग पण त्यामध्ये पाकामुळे आली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा आणि आपल्या भावाला खुश करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की
ट्राय करा आणि रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.